देगलूर मदनूर रस्त्यावरील दुकानासमोर लावलेला हायवा काढण्यास सांगितल्यामुळे रागावलेल्या हायवा चालक व त्याच्या मित्राने युसुफ शेख यास तलवारीचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. देगलूर शहरातील उस्मान कॉलनी येथील रहिवासी युसुफ गफूर शेख याचे देगलूर मदनूर रस्त्यावर स्टार ऑटो इलेक्ट्रिशियन व टायर रिपेअर नावाचे दुकान आहे. तेरा एप्रिल रोजी सदर मेकॅनिक व त्याचा भाऊ हबीब हे दोघेजण दुकानात काम करत असताना दुपारी सव्वा एक वाजण्याच्या सुमारास तालुक्यातील वन्नाळी येथील समशेर लतीफ पठाण याने त्याच्या मालकीचा हायवा क्रमांक एम एस सव्वीस ए डी अठरा झिरो चार या दुकानासमोर आणून लावला. हायवा बाजूला काढण्यास सांगताच हायवा चालकाने तुझ्या बापाची जागा आहे का असे म्हणून शिवीगाळ केले आणि गाडीतून उतरून थापडबुक्यांनी मारहाण केले. त्यावेळी हबीब शेखने सोडवा सोडव केले. तेवढ्यात हायवा चालकाने फोन करून मित्राला बोलावून घेतले. सुधाकर कावटवार हा त्याच्या कारमध्ये कार क्रमांक एम एच अडोतीस व्ही नव्याण्णव सहासष्ट मध्ये बसून आला. तो तलवार घेऊन खाली उतरला आणि त्याने युसुफ शेख व हबीब या दोन भावंडांना थापडबुक्यांनी मारहाण करून तलवारीचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली. यावेळी दुकानाच्या आजूबाजूला असलेले सोहेल चाऊस, इम्रान शेख, इफ्तकार कुरेशी यांनी येऊन सोडवा सोडव केले. जास्त लोक जमा होऊ लागताच दोघे जण तलवार आणि गाडी सोडून पळून गेले. या प्रकरणी युसुफ शेखच्या तक्रारीवरून देगलूर पोलिसांनी समशेर पठाण व सुधाकर कावटवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गोपाळ इंद्राळे हे करत आहेत.